नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, तुम्ही पा बघितलंच असेल की आपण दोन दिवसापूर्वी मक्का टाकली होती आणि त्याच्यानंतर म्हणजे जेव्हा मक्का टाकली तेव्हा पाऊस आला नव्हता मित्रांनो. तर आता तुम्ही बघू शकतात रात्री इतका पाऊस होईल की भरपूर असं पाणी वाहिलेलं आहे. तर हे बघा, आणि रात्री जवळजवळ दहा वाजताच पाऊस चालू झाला होता. तर तुम्हाला दाखवतो मित्रांनो किती पाऊस झालेला आहे. तर हे बघा, तर हे पहा पूर्ण असं वळण पाण्यानं भरलेलं आहे इथं. हे बघा इतका पाऊस झालेला आहे,
इथं माती होती या साडे.
भरपूर एकदम वाहत आणि पाऊस झालेला आहे. आणि आपण जी मका टाकली त्याला एकदम भारी झालेला आहे, कारण आपण कोरड्यातच मका टाकली त्याच्यामुळे एकदम मस्त झालेलं आहे. कारण की आता लई हे नाही होणार. पवन कस काय आला पाऊस? चांगला झाला का? आज काय करायचं मग? कपाशी लावायची का? चला आवरा पटापटा.
ही काय चालली ना, घरी भेट चालली ना.
आवरलं.
पाऊस कसा झाला मग?
पाऊस चांगला झाला ना?
आपण कोरड्यात दिली होती मक्का टाकून, पाऊस किती भारी झाला.
हा लय भारी झाला ना. आता लय नाही तर लय राडा झाला असता टाकायला.
काही काही लोक नाव ठेवत असन का, लोक म्हणत असन का यांनी कोरड्यातच दिली मक्का टाकून.
पण मग जेव्हा आपण मका टाकीत होतो तेव्हा थोडी थोडी मनात धाकधूक होती का पाऊस येईन का नाही येईन का नाही, पण आता मकासाठी इतकं भारी झालेलं आहे ना का काही टेन्शन नाही राहील.
हा, पाऊस येतो का नाही म्हणून. आणि म्हणजे दोनच दिवस मका टाकली काल आणि परवा दिवशी ना आज लगेच अं, काल रात्रीच पाऊस आलेला आहे, त्याच्यामुळे चांगलं झालं, पावसाने पण चांगलं केलं.
आणि पूर्ण आमचे वळण इकडे पूर्ण तुंबलेलं आहे, कारण इतका पाऊस झालाय रात्रभर, एकदम वादळ ते सगळं भरपूर झालेलं आहे. आणि आज पवन आणि ते सकाळी लवकरच आणून केली, त्यांना माहिती आहे आज कपाश लावायची आहे, तर आमचं पण आवरलेलं आहे आता. आणि आता कपडे धुवून झाले का लगेच आम्ही कपाश लावायला जाणार आहे. तर बघा एकदम मस्त असं वातावरण झालेलं आहे आणि रात्रभर पाऊस म्हणजे भरपूर असं दोन तीन घंटे पाऊस चालू होता, त्यामुळे वातावरण एकदम गार झालेलं आहे, कारण भरपूर टेम्परेचर बी होतं काल आणि आज पण तसंच राहणार आहे. तर आज आम्हाला लावायची कपाशी. तर बघा तुम्ही शेवटपर्यंत राहा, व्हिडिओ मध्ये कंटिन्यू करा. एकदम मस्त असं म्हणजे आता फ्रेश वातावरण झालं आहे आणि कपाशी लावायला एकदम भारी वाटणार आहे, कारण पाऊस झालेला आहे. तर एकदम म्हणजे आतापासूनच आपली कामाची सुरुवात झाली शेतीच्या कामाची. आणि थोडे दोन चार महिने म्हणजे पाठीमागचे थोडे कामं नव्हते, त्यामुळे एकदम असं बोरिंग वातावरण झालं. पण आता आहे ना एकदम असं भारी वाटू राहिलं, पाऊस आलेला आहे आणि सगळ्यांनाच म्हणजे सगळ्यांचंच मन असं एकदम फ्रेश झालंय, प्रसन्न झालंय वातावरण.
आणि आमचं ह्यो पहिलाच पाऊस आहे की म्हणजे पहिलाच पाऊस आम्हाला एकदम मस्तपैकी आणि एकदम वाहतनी झालेला आहे. आणि आता आम्हाला म्हणजे आमच्या कामाची पण सुरुवात झालेली आहे. आम्ही दोन दिवस आधी मक्का पण टाकली होती, आजपासून कपाशी पण लावायची आहे.
तर बघा तुम्ही सगळेजण मस्त म्हणजे आता आम्ही कशी कपाशी लावतो, एकदम मस्त असा व्हिडिओ होणार आहे. तर तुम्ही आम्हाला शेवटपर्यंत राहा, कंटिन्यू करा व्हिडिओला.
तर आता आम्ही कपाशी लावणारच आहे थोड्या म्हणजे आमचं आवरल्यानंतर. तर आम्ही तुम्हाला कपाशी लावायची कशी किंवा आमची पद्धत कशी आहे तर आम्ही तुम्हाला ते पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे नक्की.
आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा
आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
धन्यवाद.
धन्यवाद.